हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या या छोट्याशा व्लॉगमध्ये. तर सध्या आहे गणपती बाप्पांचा आजचा आहे दहावा दिवस आणि आज सोमवार आहे. आमच्याकडे आहे आज satyanarayan puja. तर सकाळी सकाळीच व्लॉगला सुरुवात केली आहे आणि गुरुजी येणार आहे नऊ वाजता. तर पूजेची सगळी गडबड सुरू आहे. थोडीफार म्हणजे तयारी झालेली आहे. आता जी ऐन वेळेला तयारी करायची असते ती सगळी बाकी आहे, म्हणजे चौरंगावरची वगैरे. तर बाकी सगळी तयारी झालेली आहे आणि आता फक्त प्रसाद बाकी आहे. तर मी प्रसाद बनवते आता, त्याच्यानंतर आम्ही रेडी होऊ आणि मग गुरुजी येतील, मग पूजेला सुरुवात होईल. तर व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, स्टे ट्यून.
हे काय आहे ग?
हे आता आपण प्रसादाचा शिरा बनवतो आहे. त्याच्यासाठी ह्या रवा भाजते मी, इकडे काजू ठेवले, इकडे केळी कापून घेतली आहे हम्म, याच्यात टाकायचे ते आपल्याला आता.
छोटे छोटे.
आणि तुम्हाला जर प्रसादाची रेसिपी बघायची असेल तर आपल्या चॅनलवर आहे, बघून घ्या.
हम्म.
मी लिंक देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रसादाच्या शिऱ्याची. इकडे चालू आहे साईड बाय साईड स्वयंपाक पण चालू आहे.
माझं प्रसाद बनवणं सुरू होतं त्यावेळेत आई आणि पप्पांनी ज्या चौरंगावरती आपल्याला पूजा मांडायची आहे त्या चौरंगाला मस्त असं आंब्याचं तोरण आणि छान असे चारी बाजूंना खांब लावले होते कर्दळीचे. केळीचे खांब भेटले नव्हते. तर हे सगळं सामान मी आदल्या दिवशी संध्याकाळी आणून ठेवलं होतं, म्हणून सकाळी ही सगळी तयारी पटापट झाली.
आता प्रसाद बनलेला आहे, हे बघा.
आणि इकडे आता आमचा प्रसाद बनवून रेडी आहे. बघू शकता छान मौसूत असा प्रसाद तयार झाला आहे.
तुळशीची पानं टाकायची राहिली फक्त आता.
आणि
हम्म.
हम्म.
पूजेच्या ठिकाणी हे सगळं सामान मी आता आणून ठेवलं आहे. तर हे सगळं सामान मी कालच संध्याकाळी काढून ठेवलेलं होतं, फक्त पंचामृत वगैरे सकाळी बनवलं. तर इथे सगळी तयारी वगैरे करून ठेवली आहे. आता गुरुजी आल्यावर इथे मांडणी करतील. तर सगळी तयारी झाली आणि नऊ वाजून गेले होते. गुरुजींचा यायचा टाईम झाला होता, पण अजून माझी तयारी झाली नव्हती. तर थोडी घाईघाई झाली मला रेडी व्हायला. आणि सकाळी लवकर उठून म्हणजे मी देवपूजा वगैरे सगळं आवरून घेतलं होतं छान असं. तर मग घाईघाईमध्ये साडी वगैरे नेसली आणि पूजेला सुरुवात केली.
कपडे सांभाळा खाली. हम्म. हा, गणपतीला नमस्कार करा, आपल्या कुलदेवतेला नमस्कार करा. ओम नमो देवी महादेवी शिवाय.
तसं तर आम्ही आधी दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये satynarayan puja करायचो, पण आता दोन तीन वर्ष गॅप पडला आणि यावर्षी करायची होती तर आम्हाला सुतक वगैरे झालं. त्याच्यानंतर मी रक्षाबंधनला गावी निघून गेले, मग झालीच नाही. मग नंतर आम्ही गणपती बसवायचं ठरवलं. त्याच्यानंतर मग आम्ही ठरवलं का आपण गणपतीमध्ये satyanarayan puja करूया असं. तर तसं तर मी दर महिन्याला दर पौर्णिमेला घरामध्ये satynarayan करतच असते.
त्यांना पाद्यम ओम satynarayan देवताय नमः.
त्याची पण लिंक आपल्या या व्हिडिओच्या खाली मी तुम्हाला देईल.
पाद्यम समर्पयामि.
आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, नक्की जाऊन बघा. आणि दर महिन्याला असा satyanarayan puja नक्की करा, खूप सोपी आहे, अगदी घरातल्या घरात होऊ शकते. नक्की बघा व्हिडिओ.
ध्यानं मंत्रपुष्पाणि प्रत्येक अक्षता व्हायच्या. नमस्कार पहिल्यांदा सूर्य लावायचा. अक्षता व्हायच्या आवायामी स्थापयामी. हा, पहिल्यांदा सूर्य. या बाजूला नमस्कार सेवंताय प्रति नमो विष्णू ओम परब्रह्मणे आवायामी स्थापयामि. नैवेद्यं स्वाहा. आता श्री satynarayan देवतेला अर्घ देऊन श्री गजाननाला नमस्कार करून
जय देव जय.
मंगलमूर्ती स्वाहा. बाजूला पाणी. म्हणायचं प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. ओम परब्रह्मणे नमः. पाणी सोडून द्या.
त्या प्रसन्न
घरातली पूजा आटोपल्यानंतर मग मी थोडाफार राहिलेला स्वयंपाक केला, जेवणं वगैरे केली आणि दुपारी परत आमच्या सोसायटीच्या बाप्पाच्या इथे पण पूजा होती सत्यनारायणची. तर आधी तिथे ज्यांची पूजा होती त्यांच्या म्हणजे हे राजपूत फॅमिलीची पूजा होती आमच्या सोसायटीमध्ये. तर दरवर्षी वेगवेगळं म्हणजे ज्यांना करायची इच्छा आहे तर ते पूजेला बसतात. तर त्यांच्या घरात मी प्रसाद बनवायला गेले. त्याच्यानंतर मग खाली पूजा होती तर पूजेसाठी खाली गेलो.
परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जळत मुकुट शोभतो भरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामा.
आणि ज्या दिवशी आमच्या इथे सत्यनारायणाची पूजा असते सोसायटीची, त्याच दिवशी आमच्या इथे भंडारा पण ठेवतो आम्ही. तर दरवर्षी शेवटच्या दिवशी सत्यनारायणची पूजा अगदी सकाळी सकाळी पार पडते, पण यावेळेला आम्ही आदल्या दिवशी पूजा केली तर त्याच दिवशी भंडारा ठेवला, म्हणून संध्याकाळी सगळेजण खाली जमलं होतं. तर इथे मुलं वगैरे जेवायला बसले आहेत आणि इथे इकडे जेंट्स वगैरे. तर केटरर पण आम्हाला मिळालं नव्हते शेवटच्या दिवसासाठी, म्हणून आम्ही हा आदल्या दिवसाचा प्लॅन केला. आणि इकडे मुलांचं जेवण वगैरे सगळं झालं, सगळ्यांचं झालं आणि त्याच्यानंतर सगळे एन्जॉय करत होते. तर इथे या लहान मुलांपासून तर मोठ्या मुलांपर्यंत सगळ्यांचं फ्रीज डान्स करणं सुरू होतं. तर हा गेम सगळ्यांना खूप आवडत होता आणि सगळे मस्त एन्जॉय करत होते, अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत. ते लहान मुलं statue झाल्याच्या नंतर आमच्या बिल्डिंगमध्ये एक पेट आहे कॉफी म्हणून, तर त्याच्या ते तो आला का ते सगळे धावतात. पण मग जेव्हा ते statue होतं तेव्हा त्याला सांगितलं की कॉफी आलाय कॉफी आलाय, तरी ते घाबरत नव्हते आणि तरी ते स्टॅच्यूमधून बाहेर येत नव्हते. तर अजून अजून चिडवायला मजा येत होती त्यांना, तरी ते चिडत नव्हते. म्हणजे खूप छान वाटत होतं त्यांना पण आणि हे समजून गेलं होतं की हे आपल्याला चिडवतायत. संध्याकाळी सगळेजण प्रसादाला येऊन गेले, तीर्थप्रसादासाठी सगळ्यांना बोलवलं होतं तर सगळेजण येऊन गेले. त्याच्यानंतर मग आम्ही खाली जेवायला गेलो, भंडारा होता तिथे आमच्या सोसायटीमध्ये. तर असा होता हा आजचा गणपतीमधला सत्यनारायण पूजेचा एक दिवस. तर छोटासा व्लॉग होता, कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर अजून नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय बाय आणि गणपती बाप्पा मोरया. आणि नेक्स्ट व्लॉग असणार आहे विसर्जनाचा, तर बघायला अजिबात विसरू नका.